महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीबाबत गोंडवाना गणतंत्र पार्टी व पुणे जिल्ह्यातील समस्त आदिवासी समाजाची आढावा बैठक आळंदी येथे पार पडली. या बैठकीला गोंडवाना गणतंत्र पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आमदार तुलेश्वर हिरासिंग मरकाम उपस्थित होते. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी उमेदवार उभे केले जात असल्याचे सांगून महाराष्ट्रातील सर्व लहान मोठ्या पक्षांना सोबत घेऊन विधानसभा निवडणूक लढवणार आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे प्रकाशजी आंबेडकर यांच्याशी विचारविनिमय करणार असल्याचे सांगण्यात आले.
निश्चित ही आज इस बैठक के माध्यम से इस देश के मूल निवासियों के जो संवैधानिक हक अधिकार है, जो उनके साथ खिलवाड़ किया जा रहा है, आज डीलिस्टिंग की बात हो रही है, आरक्षण पर आरक्षण की बात हो रही है और समान नागरिक संहिता की बात, अनेक विषयों पर आज यहाँ के आदिवासियों के हक अधिकार कुछ ख़त्म करने की बात किया जा रहा है। निश्चित ही हम गोंडवाना गणतंत्र पार्टी यहाँ के मूल निवासियों की लड़ाई के लिए और उसके हक अधिकार के लिए लगातार सड़क पर लड़ती रही है। आने वाले जो समय है, महाराष्ट्र प्रदेश में चुन विधानसभा चुनाव होने वाले हैं, तो गोंडवाना गणतंत्र पार्टी के माध्यम से हमारे जनप्रतिनिधि और यहाँ के जो तमाम आदिवासी संगठनों को, आदिवासी संगठन के सभी लोगों को मिला करके हम एक साथ संगठन बना करके मध्य प्रदेश महाराष्ट्र पर गोंडवाना गणतंत्र पार्टी और भी आदिवासी पार्टी हैं, उन सबको मिला करके चुनाव लड़ेंगे, तीसरा मोर्चा बना करके, और शासन और सत्ता यहाँ के मूलवासियों को, यहाँ के जो आदिवासी हैं, S C S C O B C हैं, ये तीनों वर्ग के हाथों में सौंपने जा रहे हैं। निश्चित ही आने वाले समय यहाँ के मूलवासियों की होगी, यहाँ की सत्ता यहाँ के मूल मालिकों के हाथ में होगी। निश्चित रूप से गोंडवाना गणतंत्र पार्टी यहाँ मध्य महाराष्ट्र पे प्रत्याशी उतारेगी और भी जो आदिवासी संगठन हैं उनके साथ मिल करके, वंचित अघाड़ी है, गोंडवाना गणतंत्र पार्टी है। कल हमारी बैठक अंबेडकर जी के साथ महाराष्ट्र मुंबई पर है। निश्चित रूप से हम यहाँ पर प्रयास कर रहे हैं कि जितने भी शोषित वंचितों की पार्टी है वो सब एक होकर के चुनाव लड़े। निश्चित रूप से सीटों का बंटवारा हम आपस में तालमेल करके रखेंगे।
देशाला स्वातंत्र्याचे पंच्याहत्तर वर्ष लोटूनसुद्धा जो इथला मूळ निवासी समाज आहे, बहुजन समाज आहे, त्याचे विविध प्रश्न आहेत ते अजूनपर्यंत सुटलेले नाही आहेत. आणि सत्यावर बसलेले प्रत्येक सत्याचे जे ठेकेदार आहेत ते प्रत्येक वेळी हेच म्हणतात की तुमचे जे काही प्रश्न आहेत सोडवणार, सोडवणार, सोडवणार. शिक्षणाचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत, त्याचप्रमाणे स्वास्थ्य व्यवस्थेचे प्रश्न आहेत, महिला सुरक्षेचे प्रश्न आहेत, ते अजूनपर्यंत सुटलेले नाहीत. आत्ताही ते आत्ताही आमच्या आई बहिणीवरती विविध प्रकारचे लौकिक शोषण होत आहे, अन्याय अत्याचार होत आहे. बाल बदलापूरच्या घटना आपण बघितल्या आहे, विविध आत्ता यवतमाळची घटना तर म्हणजे एक आता चिमुकल्यावरती ज्या ज्या मुलींवरती आपण कधी विचार करू नाही शकत की या प्रकारची दुर्दैव घटना व्हायला पाहिजे, परंतु असे घटना होतात. त्यावर अजूनपर्यंत सत्यात बसलेले जे सत्ताचे चालक मालक आहेत त्यांनी कोणत्याच प्रकारचे ठोस पाऊल उचलले नाही. दुसरीकडे आम्हा आमच्या आदिवासी महिलांना असो किंवा इतर जे महिला आहेत त्यांना आता एक लालीपाप देत आहे लाडली बहिणाच्या, आणि ते लालीपाप जो देत आहे तो जो पैसा त्या महिलांना देत आहे, आमच्या भगिनींना देत आहे, बहिणींना देत आहे, तो पैसा ट्रायबल क्षेत्राचाच पैसा आहे जो वरती करून सना आमच्या महिला भगिनींना देत आहे. तर हे चुकीचे आहे. हे कुठंतरी शिक्षणाच्या व्यवस्थाकडे काम करायला पाहिजे होतं, महागाईच्या जो आज महागाई वाढते त्याच्यावरती काम करायला पाहिजे होता, गॅस सिलेंडरचे रेट वाढले त्याच्यावरती काम करायला पाहिजे होतं, पण ते न कमी करता कुठंतरी एक निवडणुकीचा लॉलीपॉप देत आहे, हे चुकीचं आहे.
इसलिए गोंडवाना गणतंत्र पार्टी का गठन किया गया ताकि उनको हक अधिकार के लिए वो स्वयं चुनाव जीत के जाएं इस संगठन के माध्यम से और अपने बात को सदन में दमदारी से रखें। निश्चित तौर पर चाहे पांचवी अनुसूची क्षेत्र का मामला हो, पेशा कानून का मामला हो, जल जंगल जमीन और खनिज संपदा का मामला हो, आखिर ये आदिवासी क्षेत्र में ही तमाम चीज़ खल जल जंगल जमीन और खनिज संपदा प्राप्त होती है, लेकिन उनको हक अधिकार उनको उससे वंचित रखा जाता है। इसलिए गोंडवाना गणतंत्र पार्टी की महाराष्ट्र में उन्नीस सौ संतानवे से इस क्षेत्र में हम लोग विदर्भ क्षेत्र में काम कर रहे हैं और अभी महाराष्ट्र के पश्चिम क्षेत्र में अभी हमारा प्रवेश हुआ है। निश्चित तौर पर यहाँ के आदिवासियों को उनका हक अधिकार दिलाने के लिए इस क्षेत्र में मैदान में गोंडवाना गणतंत्र पार्टी उतरेगी।
येत्या येत्या विधानसभेला जर आपला आदिवासी माणूस किंवा आदिवासी उमेदवार खरोखरच निवडून आणत असेल तर त्याशिवाय पर्याय नाही. म्हणून गोंडवाना गणतंत्र पार्टी, भारत आदिवासी पार्टी, भारत ट्रायबल पार्टी, आदिवासी अस्मिता पार्टी अशा ज्या ज्या पार्ट्या आहेत त्या एकत्र येऊन आम्ही लढण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण पुणे, नाशिक, ठाणे, पालघर ह्या आम्ही जवळच असल्यामुळे आम्ही एकामेकाचे विचारच घेऊन ते करणार आहोत. आणि अन्य जर कोणी पार्टी पक्षात असेल तर त्यांना पण आम्ही सामावून घेणार आहोत. आणि निश्चितच आमचा प्रत्येक तेरा जिल्ह्यातून एक तरी आमचा आम उमेदवार आमदार असणार आणि तो समाजासाठी पूर्ण आवाज उठवेल असे त्यांना आम्ही ग्वाही देतो. आणि पुढे एकत्र राहून ज्या आगामी निवडणुका येत येतात त्यासाठी आम्ही लढा देणारच आहोत.
आज भारत आदिवासी गोंडवाना गणतंत्र पार्टी यांच्या माध्यमातून पुणे जिल्हा आळंदी ह्या पवित्र ठिकाणी S C S T O B C minority सर्व बहुजनांना मिळून मिसळून एक बहुजन आघाडी तयार व्हावी आणि त्या बहुजन आघाडीमधून आपल्या बहुजनांना न्याय मिळवा मिळावा ह्या उद्देशाने, ह्या अपेक्षेने आज गोंडवाना गणतंत्र पार्टीचे सर्व पदाधिकारी, भारत आदिवासी पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि भारतीय ट्रायबल पार्टीचे पदाधिकारी आणि पुणे जिल्ह्याचे समाजबांधव यांच्या माध्यमामध्ये जी ही मीटिंग संपन्न झाली, त्या माध्यमातून आज आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये पुणे जिल्ह्यात खेड, आंबेगाव, जुन्नर, मावळ आणि पुणे शहर असे चार विधायक देण्याचा प्रयत्न करणार आहोत.